काल भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तानची चांगलीच तंतरली आहे. ब्लॅकआउट करणं, हल्ले करणं, गोळीबारी करणं या सगळ्या गोष्टी पाकिस्तानकडनं सुरू आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की नेहमीप्रमाणे पाकिस्तानी अधिकाऱ्यांकडनं त्याचबरोबर पाकिस्तानी नेत्यांकडनं दरपोक्ती करणं सुद्धा, भारताला आव्हान देणं सुद्धा सुरू आहे. या सगळ्याच्या संदर्भातले काही महत्त्वाचे अपडेट्स घेणार आहोत. सगळ्यात पहिले तर आपण हे जाणून घेणार आहोत ते म्हणजे की काल ऑपरेशन सिंदूर नंतर तिथं पाकिस्तानामध्ये जे नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत त्यांची स्थिती काय आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तसंच इथं या सगळ्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्ताननं नेहमीप्रमाणे सीज फायरिंग सुरू केली, पण यावेळेस मोठ्या प्रमाणावर सीज फायरिंग सुरू केल्यानंतर भारतीय सैन्याकडनं सुद्धा तितक्या जोरकसपणे प्रत्युत्तर दिलं गेलेलं आहे. पण असं असलं तरी सुद्धा काही भारतीयांचा त्यात मृत्यू झालेला आहे, याबद्दलचे अपडेट्स घेणार आहोत. आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे तिथं पाकिस्तानामध्ये, ते म्हणजे की पाकिस्तानाकडनं कशा पद्धतीनं खबरदारी घेतली जाते. महाराष्ट्रात हाय अलर्ट आहे. पाकिस्तानात खबरदारी घेतली जात असली तरी सुद्धा पाकिस्तानातल्या एका भागामध्ये पाकिस्तानी लष्करावरच कशा पद्धतीने हल्ले होत आहेत असे महत्त्वाचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण ते व्हिज्युअल्स पाहूयात, ते कालचे ऑपरेशन सिंदूर परवाच्या दिवशी रात्री एक वाजून पाच मिनिटं ते एक वाजून तीस मिनिटं या पंचवीस मिनिटांमध्ये जो लष्करी म्हणजे लष्कराकडनं दहशतवादी तळांवर हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानातल्या पाक आणि PoK मधल्या दहशतवादी स्थळ तळं जी आहेत ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत भारतीय वायुसेनेकडनं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर ही परिस्थिती सध्या आहे या लष्करी या दहशतवादी तळांची. विशेष म्हणजे जी माहिती समोर येते त्याच्यानुसार दहशतवाद्यांच्या मृत्यूनंतर जी त्यांची अंत्ययात्रा आहे त्याच्यामध्ये लष्करी जवान, लष्कराचे प्रमुख अधिकारी, काही महत्त्वाचे नेते तिथले सहभागी झाला असं पाहायला मिळतं आहे. दहशतवाद्यांचा संदर्भामध्ये जी माहिती येते त्याच्यानुसार नव्वदहून अधिक दहशतवाद्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या सगळ्यातनं pakistan हादरलेला आहे, पण तरीसुद्धा सीमावर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानाकडनं हालचाल सुरू आहे. अगदी म्हणजे इथं PoK म्हणजे च्या इथं सुद्धा, तिथं राजस्थानच्या बाजूनं सुद्धा पाकिस्तानच्या सीमावर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणावर हालचाली वाढल्यामुळे इथं भारताकडनं सुद्धा विशेष दक्षता घेतली जाते. आता जी आपण ब्रेकिंग बातमी बघणार आहोत ती कालच्या या ऑपरेशन सिंदूर नंतरची आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर तंतरलेल्या पाकिस्ताननं त्यांच्या तिथं विशेष काळजी घेण्यासाठीचे आदेश दिलेले आहेत सैन्याला. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर इथं भारतावर सुद्धा गोळीबार केलेला आहे त्याचबरोबर जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार तोफगोळे सुद्धा सोडलेले आहेत, त्याचे सुद्धा व्हिज्युअल्स तुम्हाला पाहता येतील. या सगळ्यामध्ये इथं पूंछ, कुपवाडा या भागामध्ये केलेल्या पूंछ, कुपवाडा, राजौरी या भागामध्ये केलेल्या हल्ल्यामध्ये विशेषत्वानं पूंछमध्ये केलेल्या हल्ल्यामध्ये पंधरा भारतीयांचा मृत्यू झालेला आहे, ज्याच्यामध्ये एका जवानाचा सुद्धा समावेश आहे. दिनेश कुमार या हरियाणातल्या हरियाणाच्या जवानाचा समावेश आहे की ज्याचा मृत्यू झालेला आहे. एकूण पंधरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. या तणावाच्या परिस्थितीमध्ये भारत पाक सीमेवर एअर डिफेन्स अलर्ट देण्यात आलेला आहे. असं म्हटलं जात आहे की पुन्हा एकदा एअर स्ट्राईक केला जाईल आणि तो भारताकडनं pakistan वर केला जाईल असं म्हटलं जात असल्यामुळे तिथं दोन्ही बाजूनं एअर अलर्ट असला तरी सुद्धा विशेषत्वानं भारताकडनं काळजी घेण्यात येते आहे असं म्हटलं जात आहे. तसंच भारताच्या सीमावर्ती भागांमध्ये शाळा कॉलेजेस बंद ठेवण्यात आलेली आहे. तिथं जोधपूरमध्ये सुद्धा शाळा कॉलेज बंद ठेवण्याच्या संदर्भामध्ये सुट निर आदेश देण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेले आहेत आणि सीमावर्ती भागामध्ये सैन्यांना अलर्ट राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सुरक्षा अधिक मजबूत करण्यात आलेली आहे विशेषत्वानं सीमा भागात. एक लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की PoK च्या इथं किंवा जम्मू काश्मीरच्या भागामध्ये तिथल्या सीमावर्ती भागांमध्ये सध्या सैन्यानं विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे, किंबहुना कारण तिथनं होणारे गोळीबार सातत्यानं बावीस एप्रिलच्या दहशतवादी हल्ल्यानंतर या भागामध्ये गोळीबार होतो आहे pakistan च्या भागातून आणि त्यामुळे इथं अलर्ट देण्यात आलेला आहे. काल झालेल्या या हल्ल्यामध्ये पंधरा जणांचा मृत्यू झाला असला तरी सुद्धा आता तिथं राजस्थानच्या भागामध्ये जय जोधपूर, जैसलमेर या भागामध्ये पाकिस्तानी सैन्याकडनं मोठी हालचाल वाढल्यामुळे इथं भारतीय सैन्याकडनं सुद्धा विशेष काळजी घेण्यात येते आहे. म्हणजे सध्या दोन भागांमध्ये अर्थात सगळ्या सीमावर्ती भागांमध्ये अशा परिस्थितीमध्ये अलर्ट असतो, पण या दोन भागांवर अधिक विशेष लक्ष केंद्रित करण्यात येत आहे, कारण या दोन्ही ठिकाणी pakistan ची हालचाल मोठी असल्याचं म्हटलं जात आहे. काल pakistan च्या संसदेमध्ये सुद्धा भारताकडनं जो हल्ला झालेला आहे त्याच्याबद्दलची माहिती देण्यात आली. pakistan च्या संसदेमध्ये दिलेल्या माहितीनुसार एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती तिथं pakistan नं दिलेली आहे. pakistan कडनं सांगण्यात आलेलं आहे ते म्हणजे की भारतानं केलेला हा हा जो हल्ला आहे तो मोठा होता असं सुद्धा pakistan नं तिथं शहबाज शरीफ यांनी कबूल केलेलं आहे. पण त्याचबरोबर त्यांनी आणखीन pakistan पा, म्हणजे pakistan च्या संसदेतनं भारताला आव्हान सुद्धा दिलेलं आहे. ते कसं दिलेलं आहे ते आपण पुढे बघणार आहोत. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर pakistan मध्ये सुद्धा सध्या बलुचिस्तानच्या भागामध्ये बलू बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केलेला आहे. I E डीचा स्फोट घडवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये जी माहिती आत्तापर्यंत समोर आलेली आहे त्याच्यानुसार पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. बलुचिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मी आणि पाकिस्तानी सैन्य यांच्यामध्ये सतत तणाव असतो. आत्ता जी माहिती यासमोर आलेली आहे त्याच्यानुसार अशा पद्धतीनं पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. तिथं विशेष काळजी घेण्याच्या संदर्भामध्ये पाकिस्तानी सैन्याची हालचाल असली तरी सुद्धा कुठल्याही पद्धतीनं तिथं त्यांना यश येत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे ते म्हणजे की या संपूर्ण पंजाब प्रांतामध्ये जो भारताकडनं हल्ला करण्यात आला होता त्याच्यानंतर बलुचिस्तान भागामध्ये असलेले जे बलूच लिबरेशन आर्मी असेल हे अलर्ट मोडवर गेले होते. पण त्यांनी याच्याही आधी बलुचिस्तान असेल या भागातनं भारतीय सैन्याला मदत करण्याच्या संदर्भामध्ये आवाहन केलं होतं तिथल्या धर्मगुरूंनी आणि त्यामुळेच पाकिस्तानी आर्मीला बलुचिस्तान या भागावर सुद्धा लक्ष ठेवावं लागतंय किंवा इथं सुद्धा या भागामध्ये सुद्धा विशेष काळजी घ्यावी लागते आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आता जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे शहाबाज शरीफ यांनी असं म्हटलेलं आहे की पाकिस्तानात सांडलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा आपण हिशोब घेणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. संसदेमध्ये त्यांचं कालचं भाषण होतं, पण पाकिस्तानकडनं होणारी ही दरपोक्ती सातत्यानं मागच्या काही दिवसापासून होते आहे. कशा पद्धतीनं आपण अण्वस्त्रधारी आहोत, आपण अणु म्हणजे अणुयुद्धासाठी सुद्धा सज्ज आहोत हे सांगणाऱ्या पाकिस्ताननं भारताकडनं ज्या पद्धतीनं संयत पद्धतीनं, तोलून मापून पद्धतीनं आणि काही हद्दीत राहून केलेला जो हल्ला आहे आणि दहशतवादी तळांवरच केलेला जो हल्ला आहे असं भारताकडनं सांगण्यात येत आहे. आणि तिथं दुसरीकडे पाकिस्तानकडनं मात्र झालेल्या या हल्ल्यानंतर कुठल्याही पद्धतीचा प्रतिकार, मोठ्या स्वरूपाचा प्रतिकार केलेला नाहीये. पण पूंछ, कुपवाडा या भागामध्ये गोळीबार करण्यावर पाकिस्ताननं भर दिलेला आहे. पाकिस्तानी सैन्याकडनं सध्या कुठलीही कुठल्याही पद्धतीनं आपण असं म्हणूयात की क्षेपणास्त्र डागणं किंवा मग रणगाड तोफगोळे जे आहेत त्याच्या माध्यमातनं म्हणजे त्याचे हल्ले करणं अशी काय म्हणजे अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या गेलेल्या नाही आहेत. फक्त पूंछ आणि कुपवाडा या भागामध्येच हा गोळीबार केला जातोय. आता एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की पूंछ आणि कुपवाडा या भागामध्ये बावीस एप्रिलला Pahalgam मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सातत्यानं छोटे छोटे सीज फायरिंग होत राहिलेलं आहे आणि फायरिंग करतच आत्तापर्यंतचा हा काळ गेलेला आहे. दहशतवादी जे आहेत त्यांना पकडण्यामध्ये इथं भारताला अद्याप पावे तो यश आलेलं नाहीये, ज्या दहशतवाद्यांनी Pahalgam मध्ये हल्ला केलेला आहे. पण पूंछ आणि कुपवाडा भागातनं सातत्यानं होणाऱ्या गोळीबाराच्या अनुषंगानं असं बोललं जातंय की हे दहशतवादी सीमेपलीकडे गेले आहेत की ते सीमेपलीकडे पोहोचावेत यासाठी हा गोळीबार करण्यात येतोय असा सवाल सुद्धा उपस्थित करण्यात येतोय. आता जी माहिती आहे त्याच्यानुसार पाकिस्तानमध्ये सुद्धा लाहोर भागामध्ये मोठ्या प्रमाणावर ब्लॅकआउट आहे, रावळपिंडीमध्ये मोठ्या भागावर प्रमाणात ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. तसंच रावळपिंडी, इस्लामाबाद, कराची, लाहोर या भागामध्ये ब्लॅकआउट करण्याचा निर्णय हा पाकिस्ताननं घेतलेला आहे. तिथं पाकिस्तानकडनं युद्धासाठीची रणनीती आखली जाते आहे आणि इथं भारताकडनं सुद्धा पाकिस्तानकडनं आलेल्या गोळीबाराला किंवा होणाऱ्या हल्ल्याला जशास तसं प्रत्युत्तर देण्यासाठीची तयारी आहे. गोळीबार जेव्हा पूंछमध्ये झालेला आहे तेव्हा भारतीय सैन्याकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर गोळीबार करण्यात आला होता. आतापर्यंतची जी माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार भारतातले काही जणांचा मृत्यू झालेला आहे. तिथं पाकिस्तानामध्ये नेमकं काय घडलेलं आहे याच्याबद्दलची माहिती पाक सरकारनं अद्याप पावेतो दिलेली नाहीये. आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख करायला हवा ते म्हणजे की ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भातली माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केंद्रातले जे विरोधी पक्ष आहेत त्या सगळ्यांना देणार आहे. तिथं भारत आणि इराण यांच्यात सुद्धा एक जॉईंट कमिशन मीटिंग होणार आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर जे भारताचे मित्र राष्ट्र आहेत किंवा मित्र आहेत अशा देशांना अजित डोवाल यांनी या हल्ल्याच्या संदर्भामधली माहिती दिली होती आणि जोपर्यंत pakistan अशा पद्धतीचे हल्ले करेल आपण त्याला उत्तर देण्यासाठीची तयारी ठेवलेली आहे असं म्हटलेलं आहे. आणि pakistan आणि भारतातलं हे जे काही तणाव आहे ते लवकरात लवकर शमावं यासाठी अमेरिकेचे नेते म्हणजे इच्छा व्यक्त करता आहेत. मग ते डोनाल्ड ट्रम्प असो किंवा इतर त्यांच्या मंत्रिमंडळातले नेते असोत, या सगळ्यांकडनं हा जो वाद आहे, हा जो संघर्ष आहे तो लवकरात लवकर निवळावा, थांबावा असं म्हटलं जात आहे. आता जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं विरोधी पक्षांना ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भातली माहिती देण्यात येणार आहे. पण याचबद्दल उद्धव ठाकरे यांनी भारतीय सेनेचा भारतीय सेनेचा अभिमान असल्याचं, गौरव असल्याचं म्हटलेलं आहे, गौरव वाटतो असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण त्यांनी या गोष्टीचा सुद्धा उल्लेख केला आहे ते म्हणजे की भारतातले जे स्लीपर सेल्स आहेत ते उद्ध्वस्त करायला हवे असं म्हटलेलं आहे. आणि आज सामनाच्या अग्रलेखामध्ये सुद्धा हा जो ऑपरेशन सिंदूर जे राबवण्यात आलं होतं त्याच्याबद्दलचं कौतुकोद्गार सुद्धा काढलेले आहेत. शौर्याला सलाम असं म्हणत आजचा हा अग्रलेख लिहिलेला आहे. pakistan एक राष्ट्र राहिलेलं नसून जगाला भार ठरलेली दहशतवाद्यांची भूमी बनली आहे. त्यांचा समूळ नायनाट करणं हे आता आवश्यक आहे. किती निरपराध्यांचे बळी जाणार, किती मायाभगिनींचे कुंकू पुसणार, आता या सगळ्याचा शेवट व्हायला हवा. दहशतवाद्यांचे आठ नऊ तळ उद्ध्वस्त झाले तरी pakistan म्हणजे दहशतवादी निर्माण करणारी फॅक्टरी आहे. ही फॅक्टरीच नष्ट झाली पाहिजे. भारतीय सैन्यानं त्या दिशेनं पावलं टाकली आहेत. संपूर्ण देश भारतीय सैन्याला मानवंदना देतोय. तुमच्या शौर्याला सलाम असं म्हणत अग्रलेखाच्या म्हणजे हा जो मजकुराचा एक महत्त्वाचा भाग जो आपण म्हणूयात की जिस्ट काढून दिलेला आहे. पुढे असं म्हटलंय की भारतीय सैन्यानं Pahalgam दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलाय. मंगळवारी मध्यरात्री भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं. पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर हल्ला करून Pahalgam मध्ये सौभाग्य गमावलेल्या सव्वीस मायभगिनींचा बदला पूर्ण केला. हिंदू धर्मात कुंकवाला कुंकवाशी खेळ केला, कुंकवाला सौभाग्य लेण्याचं महत्त्व आहे. पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी त्या कुंकवाशी खेळ केला तेव्हा या कुंकवातनं निघालेली सुडाची ज्वाला पाकिस्ताननं पोचलेल्या दहशतवादी तळांपर्यंत पोहोचली. भारतीय सैन्याच्या हल्ल्यात पाकिस्तानचं हे अमानवी तळ तर उद्ध्वस्त झालेच, पण पाकिस्तानचे सरकार, तिथं असलेले दहशतवाद्यांचे आका, पाकिस्तानचे कुरापती सैन्य बिळात जाऊन लपलंय. प्रत्येक भारतीयाची छाती गर्वानं फुलावी असं अचाट शौर्य भारतीय सैन्यानं दाखवलंय. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी टोळ्यांचे कॅम्प उद्ध्वस्त झाले आहेत.
pakistan झोपलं होतं आणि त्यांच्यावर बॉम्ब पडले. pakistan ला प्रतिकार करण्याची संधीही भारतीय सैन्यानं दिली नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेले सर्व भारतीय पायलट आणि लढाऊ विमानं सुरक्षित परतली. याचा अर्थ असा की भारतीय सैन्यानं pakistan ला घरात घुसून मारलं आणि पुन्हा सुखरूप भारतात परत आले. pakistan ला त्यांच्या कर्माची फळं मिळाली, यापुढेही मिळत राहतील. दहशतवाद्यांना इस्लाम दहशतवाद्यांना पोसणारा देश अशी pakistan ची प्रतिमा आहे. जगभरातल्या इस्लामी दहशतवादी pakistan च्याच आश्रयाला येतात हे कसं, असा सवाल सुद्धा उपस्थित केलाय. याचं उत्तर pakistan च्या बिंडोक राज्यकर्त्यांना देता आलं नाही. अमेरिकेवर हल्ला करणार अल कायदाचा म्होरक्या लादेन pakistan आतच लपून बसला होता. अमेरिकेच्या कमांडोजनी pakistan ला pakistan आत घुसून लादेनला मारलं. लादेन pakistan आत नाही, pakistan आत कोणताही दहशतवादी नाही असं सांगणाऱ्या pakistan चा मुखवटा अशा प्रकारे अनेकदा फाडला गेला. हिंदुस्थानवरल्या दहशतवादी हल्ल्यांचे सूत्रधार मौलाना मसूद अझर, हाफिज सईद हे pakistan आतच आश्रयात आहेत. भारताच्या या गुन्हेगारांना भारताच्या हवाली करण्यातच pakistan चं हित आहे, पण pakistan नं ते केलं नाही. या सर्व दहशतवाद्यांना स्वातंत्र्य सैनिकांचा दर्जा देण्याचा नादानपणा त्यांनी केला. Pahalgam हल्ल्यात स्वातंत्र्य सैनिकांचा हात असावा असे पानसट विधान पाकच्या मंत्र्यांनी केलं. pakistan हा देश म्हणून कधीच उदयाला आला आलेला नाही. धार्मिक द्वेषातनं निर्माण झालेला धर्मांधांचा अड्डा एवढंच pakistan बाबत म्हणावं लागेल. समोर समोरासमोरच्या युद्धात pakistan कधीच जिंकणार नाही, त्यामुळे दहशतवाद्यांना रसद पुरवून भारतात हल्ले घडवण्याचा मार्ग त्यांनी स्वीकारला. तीन युद्धात भारतानं pakistan ची धुळदाण करूनही त्यांचं शेपूट सरळ झालं नाही. भारतीय सैन्य हे जगातील सर्वोत्तम सैन्य आहे आणि संकटसमयी राजकीय मतभेद विसरून देश एकवटतो हे चित्र Pahalgam हल्ल्यानंतर पुन्हा दिसलं. राजकारण करण्याचे जे अनेक मार्ग आहेत त्यापैकी युद्ध हा एक मार्ग आहे. युद्ध या उपायाचा अवलंब केव्हा ना केव्हा तरी करावाच लागतो. pakistan सारखी राष्ट्र जोपर्यंत अस्तित्वात आहेत तोपर्यंत जगात कुठे ना कुठेतरी युद्धाचा भडका होतच राहणार. भारत हा बुद्धाचा देश आहे, पण कोणी आमच्या निरपराध नागरिकांचं प्राण नाहक घेत असेल तर बुद्धाला नमस्कार करून युद्धाचा मार्ग स्वीकारावाच लागतो. युद्ध म्हणजे फार मोठं पाप आहे आणि शांतता संयम म्हणजे फार मोठं पुण्य आहे असं ज्यांना वाटतं त्यांनी त्या सव्वीस अभागी बहिणींचे उजाड झालेले कपाळ पाहायला हवे. त्यामुळे भारताला राष्ट्रहितासाठी पाकड्यांवर बॉम्ब टाकावे लागले. pakistan ची लढण्याची क्षमता नाही. चीनसारख्या राष्ट्रावर pakistan ची युद्धनीती अवलंबून आहे. चीननं pakistan ला काही लढाऊ विमानं पुरवली, त्यातलं जे एफ सेव्हन्टीन हे फायटर विमान भारतानं पहिल्याच दिवशी पाडलं. pakistan चे पाय आत्ताच लटपटताना दिसतायत. अद्याप युद्ध सुरू व्हायचंय. आता फक्त दहशतवादी तळांवरच हल्ले झाले, पाकच्या नागरी वस्त्यांवर आणि सैन्य तळांवर हल्ले झाले नाहीत. मसूद अझर, हाफिज सईद यांनाच लक्ष्य केलं आहे. मसूद अझरचे नातेवाईक कालच्या हल्ल्यात मारले गेले आणि त्यानंतर त्याच्या डोळ्यातनं अश्रू वाहू लागले. निरपराध्यांचे बळी घेणाऱ्या या नराधमाच्या डोळ्यातनं अश्रू वाहताना पाहून Pahalgam मध्ये बळी पडलेले आत्मे भारतीय सैन्यावर फुले उधळत असतील.
हाफिज सईद, मसूद अझर सारख्यांचा पूर्ण खात्मा हेच भारतीय सैन्याचा टार्गेट असायला हवं. pakistan हे एक राष्ट्र असलं राष्ट्र pakistan आता हे एक राष्ट्र राहिलेलं नसून भा जगाला भार ठरलेली दहशतवाद्यांची भूमी बनलेली आहे असं म्हणत म्हणजे भारतीय सैन्याचं कौतुक केलेलं आहे, pakistan वर हल्लाबोल केलेला आहे, पाकिस्तानी सरकारवर हल्ला केलेला आहे. कारण नेहमीसारखं पाकडे असा उल्लेख या सामनाच्या अग्रलेखामध्ये आलेला नाहीये. दहशतवाद्यांचा विरोध किंवा दहश दहशतवादाचा बिमोड करण्याच्या दृष्टीनं इथं आपल्याला गोष्टी पाहायला मिळत आहेत किंवा असा उल्लेख करण्यात आलेला आहे. नाहीतर सामनाच्या शैलीमध्ये पाकड्यांना पराभूत केलं अशी भाषा वापरण्यात येते, पण इथं या अग्रलेखामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला नाहीये. आता काही आणखीन महत्त्वाचे अपडेट्स आहेत जे आपण जाणून घेऊयात. कशा पद्धतीनं या pakistan मध्ये झालेल्या म्हणजे pakistan वर भारतानं हल्ला केल्यानंतर तिथं भा pakistan कडनं सुद्धा विशेष अलर्ट घेण्यात येतो आहे. अशी माहिती येते ते म्हणजे लष्कर ए तैयबाच्या सहा मोठ्या कमांडरचा या कालच्या हल्ल्यामध्ये खात्मा झालेला आहे. मसूद अझरचं संपूर्ण कुटुंब ठार झाल्याची माहिती आहे. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मसूद अझर असेल किंवा मग हाफिज सईद असतील, भारतावर मुंबईवर झालेल्या हल्ल्यांमध्ये, भारतातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये झालेल्या हल्ल्यांमध्ये या दोघांचा मोठा हात आहे. या दोघांच्या प्लॅनिंगनुसार, या दोघांनी ठरवलेल्या गोष्टींनुसार झालेले हे हल्ले आहेत. त्यामुळे भारताचं लक्ष हे या आकांना संपवण्याचं होतं, पण अद्याप पावेतो या दोघांना काही म्हणजे इजा झाल्याची माहिती समोर आलेली नाहीये. उलट मसूद अझरच्या कुटुंब जे आहे त्या मसूद अझरच्या अझरच्या कुटुंबावर हल्ला झाला किंवा त्याचं कुटुंब जे आहे त्याचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. पण मसूद अझरचं जे दहा जणांचं कुटुंब आहे त्या व्यतिरिक्त इतर काही जण आहेत जे मसूद अझरचे निकटवर्ती आहेत ते सध्या वाचल्याची माहिती आहे. आणि त्याचबरोबर त्याचे जवळचे हँडलर्स आहेत त्यांचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती आहे. या सगळ्याबद्दल नावं आणि कशा पद्धतीनं कुठे कुठल्या हल्ल्यामध्ये कुठला महत्त्वाचा दहशतवादी किंवा जो या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी आहे असा दहशतवादी मारला गेला याच्याबद्दलची बातम्या या अद्यापावेतो समोर येत आहे. आणखीन काही महत्त्वाचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पूंछ आणि कुपवाडा या भागामध्ये काल हल्ला केला pakistan नं, गोळीबार केलेला आहे. अर्थात pakistan नं सुद्धा आपली बॉर्डर ओलांडलेली नाहीये. आता ज्या बातम्या येत आहेत त्याच्यानुसार सध्या वेगवेगळ्या पद्धतीनं डिफेन्स युनिट जे आहेत ते ॲक्टिव्ह झाल्याची माहिती समोर आलेली आहे. म्हणजे मगाशी मी उल्लेख केला त्याप्रमाणे सीमावर्ती भागामधले डिफेन्सचे जे युनिट आहेत ते ॲक्टिव्ह करण्यात आलेले आहेत, वेगवेगळ्या युनिट्स ॲक्टिव्हेट करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यात सगळ्यात जास्त जर आपण पाहिलं तर विशेष लक्ष देण्यात येत आहे राजस्थान, जोधपूर आणि जैसलमेर या भागामध्ये. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी एका संशयिताला पकडण्यात आलं होतं जयपूरमधनं. हा संशयित सीमावर्ती भागामध्ये तिथं संशयित पद्धतीनं हालचाली करत असताना आढळला होता आणि त्यानंतर अशी माहिती समोर आली होती ते म्हणजे की तो पाकिस्तानात जाऊन आला होता. पाकिस्तान्यांना, पाकिस्तानी अधिकाऱ्यांना इथे घडणाऱ्या गोष्टींची माहिती देत होता आणि Pahalgam हल्ल्यानंतर भारत आणि pakistan युद्धाची स्थिती होईल अशा परिस्थिती निर्माण झाल्यानंतर या जयपूरच्या तिथं या संशयिताला पकडण्यात आलं होतं, संशयित दहशतवाद्याला पकडण्यात आलं होतं. त्यानंतर त्याच्या चौकशीमध्ये तो दहशतवादी असल्याची माहिती समोर आली होती, म्हणजे त्याच्याबद्दलची अधिक माहिती घेतली गेली तेव्हा पाकिस्तानामध्ये त्याचं जाणं येणं होतं, पाकिस्तानातनं त्याने ट्रेनिंग घेतलं होतं अशी माहिती समोर आली होती. आणि आत्ता जी माहिती येते अगदी काही दिवसानंतर ती म्हणजे की राजस्थानमध्ये ज जोधपूर आणि जैसलमेर या भागामध्ये विशेष अलर्ट देण्यात आलेला आहे किंवा विशेष पद्धतीनं काळजी घेण्यात येते आहे. PoK मध्ये जसा गोळीबार झालेला आहे तशा पद्धतीचा गोळीबार किंवा कुठल्याही पद्धतीनं हल्ल्याची माहिती ही राजस्थानच्या भागातनं आलेली नाहीये. असं असलं तरी सुद्धा जोधपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा बंद ठेवण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत, पण या शाळा किती दिवसांसाठी बंद आहेत याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला नाहीये. पुढचा निर्णय येईपर्यंत किंवा पुढचे आदेश येईपर्यंत या शाळा बंद करण्याच्या संदर्भामध्ये गो उल्लेख करण्यात आलेला आहे. ज्या Pahalgam च्या हल्ल्यानंतर साधारण चौदा दिवसापर्यंत सातत्यानं सीमावर्ती भागांमध्ये गोळीबार होतो आहे. आता पूंछ आणि कुपवाडामध्ये झालेला जो गोळीबार आहे तो मोठ्या प्रमाणावर झाल्याचं कालच्या दिवशी पाहायला मिळाल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे आतापर्यंत फक्त गोळीबार झाल्याच्या झाल्याची माहिती येत होती, तिथं जीवितहानी हानी झाल्याची माहिती येत नव्हती, पण काल मात्र जीवितहानी आणि म्हणजे गोळीबार आणि तोफगोळे डागल्यामुळे जीवितहानीची माहिती समोर आलेली आहे. या व्यतिरिक्त पुढे पी PoK मध्ये सुद्धा काही ठिकाणांवर सध्या ब्लॅकआउटच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. तसंच इथं राजस्थानच्या भागामध्ये सुद्धा काही भागांमध्ये ब्लॅकआउट करण्याच्या संदर्भातले आदेश देण्यात आलेले आहेत. एअर स्ट्राईकचा शक्यता असल्यामुळे असे आदेश देण्यात आल्याचं इथं म्हटलेलं आहे. आजतकच्या वेबसाईटनं याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. आणखीन जर आपण पाहिलं तर अमृतसरच्या भागामध्ये सिव्हिल डिफेन्स मॉकड्रिल जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर घेतले जात आहेत. दिल्ली असेल, पंजाब असेल, अमृतसर असेल, भारताच्या भागामध्ये इथं मोठ्या प्रमाणावर मॉकड्रिल्स घेतले जात आहेत. तसंच ब्लॅकआउट सुद्धा करण्याच्या संदर्भातले निर्णय घेण्यात आलेले आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त तर ब्लॅकआउटची तयारी इथं केली जात असल्याचं म्हटलं जात आहे. मंगळवारी हे मॉकड्रिल्स झाले होते, तसेच ते बुधवारी झाले होते आणि आता आज सुद्धा काही मॉकड्रिल्स होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान वेगवेगळ्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुंबईच्या दिशेनं दृष्टीनं विशेष अलर्ट देण्यात आलेला आहे.
मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये विशेष अलर्ट देण्याचं काम म्हणजे महाराष्ट्रातल्या सोळा शहरांना मॉकड्रिलच्या संदर्भामधल्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यातल्या मुंबईमध्ये आत्तापर्यंत झालेला दहशतवादी हल्ला, आत्मघातकी हल्ले लक्षात घेता मुंबई हाय अलर्टवर असल्याचं म्हटलं जात आहे. पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा सैन्य अधिक सज्ज आहे. आता जी माहिती येते त्याच्यानुसार पाकिस्तानातल्या लाहोरमध्ये सुद्धा मोठा धमाका झाल्याची म्हणजे मोठा स्फोट झाल्याची माहिती आहे. पण हा स्फोट कशामुळे झालेला आहे हे याच्याबद्दलची माहिती अद्याप आलेली नाहीये. लाहोर एक एअरपोर्टच्या इथं अशा पद्धतीनं स्फोट झाल्याची माहिती आहे. वॉल्टन एअरपोर्टच्या इथं हा विस्फोट झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. याच्याबद्दलच्या बातम्या आलेल्या आहेत, पण कशामुळे हा स्फोट झालेला आहे याच्याबद्दलची माहिती अद्याप आलेली नाहीये. हे सांगण्याचं कारण म्हणजे तिथं सीमावर्ती भागामध्ये असलेला तणाव, एकीकडे शस्त्रच्या संदर्भामध्ये म्हणजे अलर्टनेसच्या संदर्भामध्ये पाकिस्तानी सैन्य पाकिस्तानी सैन्य म्हणजे पाकिस्तानच्या दिशेनं असलेलं जे भारतीय सैन्य आहे त्यांना अधिक अलर्टची दिलेली सूचना आणि आता लाहोरमध्ये अशा पद्धतीनं ब्लास्ट झालेला आहे. जी माहिती आत्ता अपडेट झालेली आहे त्याच्यानुसार लाहोरमध्ये सलग तीन ब्लास्ट झाल्याची माहिती समोर आलेली आहे. पण हे ब्लास्ट कसले आहेत याच्याबद्दलची माहिती अद्याप समोर आलेली नाही. तसंच याच्याबद्दल आणखीन काही महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत ते म्हणजे की वॉल्टन, गोपालनगर आणि नसराबाद या भागामध्ये हे स्फोट झाल्याची माहिती आहे. सध्या पाकिस्तानी सैन्याकडनं असलेला अलर्ट लक्षात घेता याच्याबद्दलची माहिती लगेच लक्ष समोर येऊ शकते, पण पाकिस्तानाकडनं अद्याप तो कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये. फायर ब्रिगेड आणि इतर रेस्क्यू टीम जी आहे ती तिथं पोहोचलेली आहे. भारताकडनं हल्ला झाल्याची माहिती किंवा भारतानं हल्ला केल्याची माहिती सुद्धा समोर आलेली नाहीये. इथं पूंछ कुपवाडा भागामध्ये होणारा गोळीबार आणि तिथं आता लाहोरमध्ये म्हणजे भारताच्या दिशेनं होणारा गोळीबार आणि तिथं लाहोरमध्ये झालेले ब्लास्ट याच्यावरनं भारत आणि पाक सीमेवर अधिक तणाव वाढत असल्याचं आपण पाहतो आहोत. तर या कालच्या ज्या काही महत्त्वाचे अपडेट्स होते, आजचे रात्रीचे काही काल रात्रीचे आणि आजचे सकाळचे जे काही महत्त्वाचे अपडेट्स होते ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला होता ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये. तसंच आणखीन काही महत्त्वाची माहिती जेव्हा समोर येईल तेव्हा ती मुंबई तकच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठीचा प्रयत्न नक्की केला जाईल. लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून हे अपडेट्स आपण शेअर करत राहू. आत्ता मात्र मी या लाईव्हमध्ये थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.